कळो तूच कर्म, तुझे नाम धर्म, वारकरी पंथ पांडुरंग.
हरी हरी आपुला तो एक देव करून घ्यावा, आपुला तो एक देव करून घ्यावा, तेने विन जीवा सुख नव्हे. एरती माईके दुःखाची जनती नाही आदि अंत्य अवसान. अविनाश करी आपुली ऐसे, अविनाश करी आपुली ऐसे, लावी मना पिसे गोविंदाचे. एरती माईके दुःखाची जनती नाही आदि अंत्य अवसान. तुका म्हणे एका मरणीची सरे, तुका म्हणे एका मरणीची सरे, उत्तम चौर कीर्ती मागे. एरती माईके दुःखाची जनती नाही आदि अंत्य अवसान. महायोगपीठे तटे भीमरत्यं ब्रह्म पुंडलिकाय दातम समागत तिष्ठम तमानंद कंदम परब्रह्मलिंगम भजे पांडुरंग.
पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन.
पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन.
आ पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन.
पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन.
दुसरे चरणा संतांचिया,
दुसरे चरण संताचे,
दुसरे चरण संतांची दुसरे चरण संतांची दुसरे चरण संतांची दुसरे चरण संतांची त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू.
हरी पांडुरंगा गुरु प्रथम नमन दुसरे चरण संतांची, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार बाबाजी सद्गुरुदास तुका. ओम नमो ज्ञानेश्वरा करुणा करा दयाळा तुमचं उलादलो पावन झालो चराचरी. ओम नमो जय देवी प्रतिपाद्य जय जय समस्वध्यात्मरूपा देव तुझी गणेश सकल मध्ये प्रकाशो मने निवृत्तीता स्वधारी तुझी सच्चिदानंद रूपाई विश्वोत्पत्त्यादि हेतवे तापत्र विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. करारविंदेन पदारविंदं मुखारविंदेन विनिवेशयन्तं वटस्य पत्रस्य पुटे शयानं बालमुकुन्दं मनसा स्मरामि. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेव. जीवे बिभस्वामृतमेतदेवो गोविंद दामोदरी माधवेती. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेव. मनोजव मारुत तुल्य वेगम जितेंद्रियं बुद्धिमत्तं वरिष्ठं वातात्मजवाय नरयुक्त मुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. आई हनुमंत विराजी कथा करो मती अनुसार प्रेम सहित गति धरू पधारी जिय पवन कुमार. के राधा मेरी स्वामिनी मैं राधे जी को दास जन्म जन्म मोहे दीजियो श्री वृंदावन को वास. बरसाने की राधिका नंद ग्राम के श्याम इनके पग में वंदन करु करु कोटि कोटि प्रणाम. आना रे घनश्याम आना सुंदर श्याम हमारे हरि कीर्तन में आना रे प्रभु श्याम हमारे हरि कीर्तन में.
आना रे प्रभु श्याम हमारे हरि कीर्तन में, आना रे सुंदर श्याम हमारे कीर्तन में.
हो प्रभु आप भी आना संग राधा जी को लाना,
राधा जी को लाना,
प्रभु आप भी आना संग गोपियों को लाना,
प्रभु आप भी आना संग गोपियों को लाना.
लाना रे गणे जाम हमारे हरि कीर्तन में, आना सुंदर श्याम हमारे हरि कीर्तन में.
आना रे हमारे हरि कीर्तन में, आना रे हमारे हरि कीर्तन में, कीर्तन में.
राधे तेरे चरणों की रज धूलि जो मिल जाए, सच कहता हूँ मेरी तकदीर बदल जाए. इरादे मेरे जीवन की बस एक तमन्ना है, बस एक तमन्ना है, तुम सामने हो मेरे, मेरा दम ही निकल जाए. सच कहता हूँ मेरी तकदीर बदल जाए, राधे तकदीर बदल जाए, सच में तकदीर बदल जाए. इथं बसलेले सगळे कान्हादेशातले लोक आहात आणि जेव्हा मी कान्हादेशामध्ये कीर्तन करतो तर मला आवर्जून सांगायला आवडतं, नारद महर्षींना केलेला प्रश्न, देवा जर मला तुझं दर्शन घ्यायचं असेल तर कुठे भेटणार आहे? देवानं सांगितलं, मला भेटायचं असेल तर इकडे तिकडे शोधायची गरज नाही, इकडे इकडे तिकडे शोधायची गरज नाही, मला आवाज द्यायची गरज नाही आहे. नारद महर्षींनी सांगायचं, आवाज द्यायचंही म्हणलं तर कोणत्या नावाकडं हाक द्यायचं, कारण तुझं एक नाव नाही ना. मग हे हे हरी तारू नाम छे हजार, कान्हा तारू नाम छे हजार, कया नाम लिखबे कंकोत्री, कान्हा तारू नाम छे हजार, नाम छे हजार, कया नाम लिखबे कंकोत्री.
देवा तुझ्या हजारो नाव आहेत, त्यात श्री अनंता मधुसूदना पद्मनाभा नारायणा जगतव्यापका जनार्दना आनंदघना विनाशा सकळ देवादिदेवा कृपाळुवा केशवा महानंदा महानुभावा सदाशिवा सज्जरूपा, इतकी सगळी नावं आहेत. देवा तुला कोणत्या नावाकडे हाक मारायचं रे? देवानं सांगितलं मला हाक मारण्यापेक्षा जर माझी गाठभेट करून घ्यायची असेल, जिथं माझे भक्त माझं गुणगान गातात का तिथं माझी हजेरी असते. फॉर एक्झाम्पल, जिथे कीर्तनाची जागा तेथे पांडुरंग उभा, किंवा माझे भक्त गाती जेथे नारदामी उभा तेथे. माझे भक्त जिथं जिथं माझं गुणगान गातात का तिथं पंढरीश पांडुरंग परमात्मा सांगतात माझी हजेरी असते. मग आता मला सांगा, तुमच्या गावामध्ये सप्ताह चालू आहे आणि आता कीर्तन चालू आहे, मग इथं जर का नारदाच्या व्यासपीठावर आमचे महाराज मंडळी भजन गात आहेत, मी इथं येऊन उभा आहे, म्हणजे आमची सेवा चालली, तुमची सुद्धा सेवा चालली, म्हणजे इथं पंढरीश पांडुरंग परमात्म्याची हजेरी नक्कीच आहे. आणि जर देवाची हाजरी आहे मग देवाच्यासाठी आपण देवाची स्तुती करतो नाही का, आलेल्या देवाचं स्वागत करतो आपण. मग समजा पंढरपुराचा मालक जर का तुमच्या पिंपळवाडमध्ये येऊन हजेरी लावतोय कीर्तनाला, पंढरपुराचा मालक पिंपळवाडमध्ये जर का हजरीला कीर्तनाला येतोय, मग मला सांगा आपल्या कान्हादेशाची श्रीमंती म्हणजे वणीगडाची देवी येत नसेल का? किंवा किंवा तुमच्याकडे अजून कानबाई माता बसवतात का? तुमच्याकडे नाही बसवीत? हा, पर कान्हादेशाची खरी श्रीमंती कानुबाई माता. किंवा तिकडे जळगावमध्ये मनु माता. आता आपल्या कान्हादेशातल्या या देव्या आहेत. जर पंढरपुराचा मालक कीर्तनात हाजरी लावतो तर आपल्या जवळच्या देव्या येत नसतील का? देवी आलेली आहे. आणि जर देवी आलेली असेल तर आपण अर्ध्या मिनिटासाठी देवीचं स्वागत करूयात आणि मग चिंतनाकडे वळूयात. हे आराधीन बाई तुम्ही कुंकू घ्या, आरस केली बसून घ्या. आराधीन बाई तुम्ही कुंकू घ्या, आरस केली बसून घ्या. हो आई खेळत आली या न मायला कुशाल खेळू द्या. आई खेळत आली या न मायला कुशाल खेळू द्या.
आई खेळत आली या मायला कुशाल खेळूया. आई खेळत आली या मायला कुशाल खेळूया.
आराधीन बाई तुम्ही कुंकू घ्या, आरस केली या बसून घ्या. आराधीन बाई तुम्ही कुंकू घ्या, आरस केली या बसून घ्या. ओ देवी खेळत आली या न देवीला कुशाल खेळू द्या. आई खेळत आली या न मायला कुशाल खेळू द्या.
आई खेळत आली या मायला कुशाल खेळूया. आई खेळत आली या मायला कुशाल खेळूया.
क्या बात, क्या बात. हा झालं पाहिजे, खरंच टाळ्या झालं पाहिजे. हरी आपुला तो एक देव करून घ्यावा, तेने विन जीवा सुख नव्हे. एरती माईक दुःखाची जनते नाही आधी अंत्य अवसान प्रस्तुत प्राप्तस्थळी प्राप्त प्रसंगी निवडलेला अभंग जगद्गुरु जगद्वंदनीय संत सम्राट देवमान्य संत वारकरी संप्रदायाच्या कळसस्थानी शोभणारे तुकोबाराय महाराज. आणि हो, तुकोबाराय महाराजांचा चार चरणाचा अभंग आज भगवंताच्या साधू संतांच्या आणि तुम्हा मातापित्यांच्या सेवेसाठी निवडला आहे. विठ्ठल
विठ्ठला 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 विठ्ठला.
अखिल कोटी ब्रह्मांड नायक पांडुरंगाच्या कृपेने व साधू संतांच्या आशीर्वादाने चालत असलेला अखंड हरिनाम यज्ञ सप्ताह अनेक वर्षाची परंपरा, म्हणजे वय वर्ष माहीतच नाही. अरे वा, म्हणजे जुना परमार्थ आहे. क्या बात आहे, छान. म्हणजे इथं परंपरा आहे सप्ताहाची. वा, खूप कमी गाव आहेत बरं का नंदूबाबा की जिथं सप्ताहाची वयमर्यादाच माहिती नाही, म्हणजे चालत आलेला आहे अखंड. आणि अखंड त्यालाच म्हणतात ज्यात खंडन नसावं. सप्ताहाचं वय वर्ष माहिती नाही कितवं आहे, पण त्या सप्त्यातला तिसरा दिवस माझा आहे आणि तिसऱ्या दिवसाची सेवेची संधी मला मिळाली आहे. ते तर श्रेय जातं आमच्या नंदूबाबांना. कसं आहे ना, मला प्रत्येक वेळेस परिचय द्यायला काहीतरी प्रमाण द्यायला आवडतं की भैया जगाचा मालक ब्रह्मांडाचा धनी पतू पती म्हणून लाभला, पती म्हणून भेटला रुक्मिणी आई साहेबांना. कन्हैया भेटले. रुक्मिणी आई साहेबांचं तप होतच म्हणून जगाचा मालक ब्रह्मांडाचा धनी पती म्हणून भेटला. पण मध्यस्थ कोणीतरी असल्याशिवाय लग्न संबंध जुळत नाही, बरोबर आहे ना? सख्या मामाची मुलगी असल्यावर मध्ये कोणीतरी बोलणारं राहिलं तर जमतं, बरोबर आहे ना? सख्या मामाची पोरगी कोणी बोलल्याशिवाय भेटत नाही. मग इथं ब्रह्मांडाचा धनी भेटला तर रुक्मिणी आई साहेबांना, पण मध्ये सुदेव नावाचे ब्राह्मण आले, मग रुक्मिणी आई साहेबांना कन्हैया पती म्हणून भेटले. तसं तुम्ही मायबाप मला भेटलेत, मध्ये कोणीतरी जोडणारं नातं जोडणारं म्हणजे आमचे नंदूबाबा. नंदूबाबांनी मला कॉल केला, मला म्हटले काही झालं म्हणले बाबा तुम्हाला यावं लागते. त्यांच्या अनुषंगानं तुम्हा मातापित्यांचं दर्शन घडलं. आणि खरं तर सगळ्या गावकऱ्यांची इच्छा होती, नंदूबाबा मला बोलले की बाबा पूर्ण गावाची इच्छा आहे की तुम्ही आले पाहिजे. खरंच आनंद वाटतोय. पूर्ण गावाची जर इच्छा असेल तर मग यायला काय अडचण नाही, नो प्रॉब्लेम. पण एक दोन टक्का राहतसच बुवा.
असं कोणतं गाव नाही त्या गावामा किडा पाडणार नाही, नाही की नाही? हा, प्रभू रामचंद्र अयोध्येमध्ये जन्माला आले, त्यांनाही विरोध करणारे आजही सांगतात देव खरंच जन्माला आलता का? म्हणजे जगाचा मालक जन्माला आल्याच्या नंतर लोकांच्या मनात शंका आहे, तुमचं आणि माझ्याबद्दल शंका नसेल का? पतिव्रता सीतेला बदनाम केलं माया हो, पतिव्रता सीतेला बदनाम केलं, तुमचं आणि माझा चांगलाच विचार करतील, अजिबात मनात ठेवायचं नाही ना, अपेक्षा सुद्धा ठेवायची नाही. कारण मला नेहमी नंदूबाबा सांगायला आवडतं, जे तुमचे आहेत ते तुमच्यावर प्रेम करतातच, जे आपले असतात ना ते आपल्यावर प्रेम करतातच. तुम्ही चुकलात तरी पोटात घालतात, आणि ज्यांना तुम्ही चालतच नाही त्यांच्यासाठी देव जरी बनून गेलात तरी तुम्ही त्यांना चालणार. मग मला सुरुवातीला सांगायला आवडेल की भैया डोळ्यासमोर एकच ठेवायचं, पन्नास हजाराचा घोडा असू दे की पन्नास लाखाचा घोडा असू दे, त्याच्यावर नवरदेव बसवल्याच्या नंतर त्या घोड्याला अगोदर झापडी लावावी लागते. घोडा पन्नास हजाराचा असू दे की पन्नास लाखाचा असू दे, त्याला पहिले झापडी लावावी लागते. बरोबर आहे ना बाबा? झापडी लावावीच लागते. त्याचं कारण असं आहे, त्या घोड्याला हे सांगावं लागतं की भैया जर तुला नवरदेवाला मंडपापर्यंत पोहोचवायचं असेल, ती जबाबदारी तुझ्यावर आहे. तुला जर पोचवायचं असेल तर आजूबाजूचं काहीच बघू नको, फक्त समोरचा रस्ता बघ आणि मंडपापर्यंत नवरदेव पोचव. तसं परमार्थ करत असताना भगवंतापर्यंत जर पोचायचं असेल तर आजूबाजूच्या लोकांकडे बघणे नाही, झापडीच लावायची दादा, झापडीच लावायची नाही का? झापडी लावली की आजू आजूबाजू तर दिसत नाही, म्हणजे आपल्याला आपली मंजिल गाठायला वेळ लागत नाही. हो, राहिली गोष्ट तर हां, अभंग नंतर सोडवतो मी, पहिले तुम्हाला माझा परिचय सगळा देऊन देतो नाही का. असतात काही काही लोक, तरुण भावांना सांगतो, जीवन जगत असताना बऱ्याच गोष्टी अशा असतात, एखादा मुलगा जर काही करायला निघाला, काही करायला निघाला, सगळेच लोक चांगलं म्हणतील असं नाही. हो, गावातील मारुतीरायाचं मंदिर असेल, एखादा कुचरवट्टा असतो त्याच्यावर बसलेले असतात, शानली शानली असतात, वयानं झालेली असतात, ते पण तरुण पोरांची निंदा करत बसतात. का रे बाबासाहेब ना पोरे असं काय करस रे? लगेच तो दुसरा सांगत, दादे रे दीडशा नाही झालं ते. आणि जेव्हा तो पोरगा सक्सेस होतो का, हे किडे पाडणारेच त्याच्या अंगणामध्ये उभे राहतात. काय होता ते बावड्यो पेडा बिडा काय काढ ना पाहिले तो किडा पाड राहता का रे? सांगायचं तात्पर्य या लोकांच्या नादी लागणे नाही दादा, सोडलं का मग सक्सेस होशाल. आनंद वाटतोय. गाव तुमचं छोटं असेल असं मला वाटतं, गाव छोटं आहे पण गावाच्या मानाने लोक चांगले आहेत.
ऐकायला आलेले आणि त्यातल्या त्यात तुमचा चेहरा सांगतोय की तुम्ही किती नम्र आहेत, हो किती नम्रता आहे तुमच्या अंगी, हे सगळं दिसतंय. बैठकवरनंच समजतंय खरंच सप्ताहाची वय मर्यादा नसेल, कारण ऐकण्याची सवय असल्यावरच असे बसतात. हां, परंपरा आहे ना. हो, आनंद वाटला तुम्हा सगळ्यांना भेटून. कीर्तनासाठी उपस्थित महाराज मंडळी, त्यांच्यातून ज्यांचा फोन आहे ते आमचे नंदूबाबा, जे मृदंगाला साथ करतात. या व्यक्तीची स्तुती करत नाही, खोटं बोलणं मला अजिबात जमत नाही. खोटं बोलणं धंदा मी करत नाही, तोलतोलना धंदा मायणी शपथ म्हणजे जिंदगी मा करा नाही, <laughs> पण सत्यता मांडल्याशिवाय राहत नाही. महाराजांकडे कमीत कमी दीडशे पोरं आहेत, दीडशे पोरं असतील महाराजांकडे. आता मला सांगा, अहिराणी समजते ना तुम्हाला? समजस का? हां बरं, तुम्ही असा देखील राहणार बुवा, तुम्ही वेगळा होते बुवा, तुमच्या समजत नसेल. हां, आपला कीर्तन माझा हसत खेळत वातावरण आवडस आपलं. नंदूबाबांकडे अशी दीडशे पोरं आहेत. मला सांगा, दिवाळी सुट्टीस मग आपला दोनच राहतस, तरी एकले मामान गावला वाटलाय देतेस बहिणीसून तुम्ही. दोनच आपला आपला समावतत नाही. आमना नंदूबाबा दुसरा नाही दोन दीडशे दोनशे समय राहणार. कितली मोठी गोष्ट आहे, बरोबर आहे की नाही? तर मी प्रत्येक बाबांना, तरुण भावांना सांगेल, जर कोणी धर्माचं काम करत असेल तर त्याला सपोर्ट केला पाहिजे. सपोर्ट करणं म्हणजे काय? जसं आपल्याकडे अतिथी आल्याच्या नंतर सकाळी सकाळी आला त्याला पाणी द्या, चहाची वेळ असेल त्याला चहा द्या, नसेल चहाची वेळ जेवणाची असेल जेवण विचारा. तुमच्याकडे जेवण ना टायाने, दूध ना टायाने, चहा ना टाया नसेल कमीत कमी पाणी तरी विचारा. आणि हायबट विचारता येत नसेल तर काहीच विचारू नका, पण इज्जत तरी लिहू नका. जीवन जगायचे अजून लोक तरह विसरलेत, जगावं कसं ते, नाही का? हो, आमचे नंदू बाबा दुसऱ्याचे पोरं आपले समजून वागवते महाराज. हां, मला अशी अपेक्षा आहे, मी पूर्ण काना देशामध्ये हे तीन चार लोकांच्या संस्था आहेत जे माझ्या जिव्हाळ्याचे आहेत. म्हणजे हे पण सांगतो तुम्हाला, व्यासपीठावरनं शपथ घेऊन सांगतो, मला कधीच नंदू बाबा असं बोलले नाही, बाबा आपला संस्थाबद्दल सांगा. व्यासपीठावर शपथ घेऊन सांगतो बरं, बाकी नसले तोंड चाडग्यापणा करान सवय रास मागे किडा पाडतास. नंदू बाबांनी मला आत्तापर्यंत सांगितलंच नाही की आपल्या संस्थेचं काहीतरी लोकांना सांगा, पण मला माझ्या धर्माचा प्रचार करायचा आवडतं. संतांचा विचार तुमच्यापर्यंत पोहोचवतो, जी जुनी संस्कृती तुमच्यापर्यंत पोहोचवतो, आणि असे महात्मा जे आहेत जे आपल्या धर्माचं काम करतात त्यांना सपोर्ट करायला मला आवडतं. तसं तुम्हाला सुद्धा आवडलं पाहिजे. मग तुम्हाला आवडणं म्हणजे काय? तुमच्या जर पोराचा वाढदिवस असेल, मित्रांना पार्टी देण्यापेक्षा, बियर बारवर लई जावापेक्षा या पोराला जेवण देईल का बी चांगलं, बरोबर आहे की नाही? जसं जेवण देणं काय असतं तुम्हाला सांगतो. हो, साधारण व्यक्तींना जेवण जेव घातलं, हजार लोक असले जेवाड तवय शंभर ब्राह्मण असले जेवाडेल पुण्य लागस. आणि जरी एक वारकरीला जेव घातलं तर शंभर ब्राह्मण जेव घातल्याचं पुण्य लागतं. म्हणून वारकऱ्याला जेव घालणं महत्त्वाचं.
आणि मग आपले लेकरं समजून आपण तेवढं पुण्य कमवायचं. आपल्या लेकरांचा वाढदिवस असेल, आईबाबांची पुण्यतिथी असेल, अशा कार्यांना आपण लेकरांना सपोर्ट करायचा आहे. हो, कीर्तनासाठी उपस्थित आमचे महाराज मंडळी, गुरुदास महाराज इकडे, हां गुरुदास महाराज आहेत, इकडे माऊली महाराज आहेत, आमचे बाबा अनिल महाराज. अच्छा, क्या बात आहे अनिल बाबा, छान. तिघही लोक गायनाला पक्के आहेत तुम्ही. वातावरण चांगलं आहे. माझ्यासोबत आलेले आमचे गोलू दादासाहेब फेटेवाले, माझ्यावर नितांत प्रेम करणारे आमचे चौबारीचे दीपक महाराज, भागाभागातून परिसरातून आलेले सगळे श्रोतेगण, साऊंड सिस्टीमवाले दादा, साऊंड सिस्टीम छान आहे. गजर हरिनामाचा यूट्यूब चॅनलचे मालक, भागाभागातून परिसरातून आलेले सगळे श्रोतेगण, ज्यांनी माझी सेवा घेतली त्यांचं नाव काय? गावकरी मंडळी. वा, फराळाचं झालं बाबा, आनंद वाटला तुम्हाला भेटून. टाळकरी महाराज मंडळी, ऐकणारे श्रोतेगण सगळे माझ्यापेक्षा ज्ञानामानाने मोठे असतील. जे ज्ञानामानाने मोठे असतील त्यांच्या पायाला स्पर्श करतो आणि अभंगाकडे वळतो.